आहिरे यांचे पट्ट शिष्य शाहिद शाहीर शाहिद खेरटकर माऊली, बघा विषयाला कशी तोड देतो आहे तुमचा. विषय आहे, एकदा रावण आपल्या राणीला घेऊन स्वर्गात चाललेला होता. एकदा रावण आपल्या राणीला घेऊन स्वर्गात चाललेला होता. त्यावेळी तो वालीची नगरी किसर कदा असा आहे कदाचित, नगरीतून जात असताना वालीने त्याला अडवलं आणि त्या दोघांमध्ये युद्ध झालं. वाल्याने त्या दोघांना विमानासहित समुद्रात फेकून दिला आणि रावणाच्या राणीचं अपहरण केलं. वालीला विनंती करूनही ऐकत नाही म्हटल्यावर रावण वालीच्या गुरुकडे गेला आणि त्याला सर्व हकीकत सांगितली. वालीच्या गुरुने रावणाला त्याची राणी परत मिळवून देण्याचा शब्द दिला. बुवा, राणी परत देण्याची आज्ञा केली. त्यावर वाली म्हणाला की माझ्या पासून या राणीला गर्भ जडला आहे, त्याचं करायचं काय? मग वालीच्या गुरुने आपल्या योग साधनेने तो गर्भ बाहेर काढला आणि रावणाची राणी त्याला परत मिळवून दिली. बुवा, तुमचा विषय आहे खरोखर सुंदर तुम्ही लिहिलेला आहे. आणि रावणाच्या राणीचं नाव काय तुम्ही विचारलेलं आहे बुवा. वालीच्या गुरुचे नाव काय तुम्ही विचारलेलं आहे. तो गर्भ काढून कशामध्ये ठेवला आणि त्यापासून काय उत्पन्न झाले आणि त्याचे नाव काय बुवा तुम्ही विचारलेलं आहे. माझ्या वडिलांनंतर जर मला वडिलांची छत्रछाया कोणी या कार्यक्रमामध्ये, या शक्तितुऱ्यामध्ये धरली असेल तर खरं तुम्हाला सांगतो, आमचे गुरुवर्य ग्रंथ उपासक माळवसी गावचे सुपुत्र आणि दिनेशदादा कुडतरकर साहेब यांचे जिवलग मित्र शाहीर संदीपजी सावंत माऊली यांनी या ठिकाणी तुमच्या प्रश्नाची फोड माझ्या मुखातून केलेली आहे. बघा काय म्हणतो आहे, तुमच्या प्रश्नाचं उत्तर बुवा देतो आहे. वालीच्या रावणाच्या पत्नीचे नाव काय बुवा? उत्तर आहे, रावणाच्या पत्नीचं नाव मंडो. वालीपासून जो गर्भ जडला तो कशामध्ये काढून ठेवला बुवा? वालीपासून जो गर्भ जडला तो कशामध्ये काढून ठेवला? तो गर्भ एका हंड्यामध्ये काढून ठेवला बुवा. वालीच्या गुरुचे नाव काय तुम्ही विचारलेले? वालीच्या गुरुचे नाव काय? वालीच्या गुरुचे नाव आहे बुवा अंगद. आणि त्यापासून कोण उत्पन्न झाले? त्यापासून कोण उत्पन्न झाले बुवा? त्यापासून एक कन्या उत्पन्न झाली. त्यापासून एक कन्या उत्पन्न झाली, तिचे नाव सीता असे आहे बुवा. ग्रंथ आधारे तुम्हाला उत्तर दिलेलं आहे.
पान नंबर आहे 542, 543, 544, 545 आणि 546 वर ही सविस्तर कथा आहे. जर तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं जर पटलं असेल तर तुम्ही मोठ्या पानानं मोठे शाहीर आहात, ही बाब कबूल कराल आणि या रणांगणामध्ये तुमचा मान मिळवाल हीच अपेक्षा करतो आणि बारीला सुरुवात करतो आहे. बघा. या.